सोयगाव तालुक्यातील बनोटी शिवारात विहिरीचे खोदकाम करताना शनिवारी सायंकाळी 5 वाजता चकाकणारे रंगीबेरंगी दगड, मौल्यवान गौण खनिज आढळून आले. दरम्यान विहिरीच्या पोटात लाखो रुपयांचे गौण खनिज असल्याची शक्यता गृहीत धरून महसूल विभागाने तातडीने रात्री विहीर सीलबंद केली. याशिवाय येथे पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून केलेल्या पंचनाम्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविण्यात आला आहे. बनोटी येथील रवींद्र शिवाजी शिंदे यांच्या गट क्रमांक 169 मधील शेतात विहीर खोदण्याचे काम सुरू आहे. साधारणतः 50 फुटांपर्यंत विहिरीचे खोदकाम झाल्यानंतर पिवळसर बदामी रंग असलेले पाणीदार चकाकणारे दगड मजुरांना आढळून आले. परंतु या दगडांचा नेमका प्रकार कोणता याची माहिती नसल्यामुळे शिंदे यांनी याबाबत गांभीर्य घेतले नाही. मात्र दगडांबाबत अजिंठा परिसरात काम करणाऱ्या काही जणांना माहिती मिळताच त्यांनी शिंदे यांच्या विहिरीवर येऊन हे दगड विकत मागितले. मात्र याबाबत महसूल व सोयगाव पोलिसांना माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सतीश बडे, रज्जाक शेख, श्रीकांत पाटील यांनी विहिरीकडे धाव घेतली. या दगडांचा पंचनामा करण्यात आला असून सापडलेले दगड हे मौल्यवान गौणखनिज असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून रात्री उशिरापर्यंत विहिरीजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याशिवाय महसूल विभागाने ही विहीर ताब्यात घेतली आहे. तसेच दगडांची चोरी होऊ नये यासाठी टँकरने विहिरीत पाणी सोडले आहे. विहिरीचा ताबा महसूल विभागाने घेतला आहे. या विहिरीतील रंगीबेरंगी दगडांचा पंचनामा करून अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात पाठविला आहे. येथे पोलीस बंदोबस्त तैनात केला असून ही दगडे सुस्थितीत आहेत.